दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स पुणे तर्फे सूर्यदत्त योगवारी यात्रा आरोग्याथॉनचे सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. पंढरीची वारी, विविध धर्मस्थळांच्या यात्रा आणि शारीरिक आणि मानसिक आरोग्याबाबत जनजागृती करणारा हा अनोखा उपक्रम विक्रमी ठरलाय. सूर्यदत्तमधील विद्यार्थी, शिक्षक यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत योगासनं, गाण्यावरती आधारित नृत्य सलग दोन तास सादर केलेत. सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय व्ही चोरडिया आणि उपाध्यक्ष सुषमा चोरडिया यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. योग शिक्षिका सोनाली ससार आणि सविता गांधी यांनी योग प्रात्यक्षिकं घेतली आहेत. सूर्या the education फाउंडेशनच्या सहयोगी उपाध्यक्ष स्नेहल नवलखा तसेच अधिष्ठाता डॉक्टर प्रतीक्षा वाबळे, संचालक प्रशांत पितालिया यांच्यासह सर्व प्राचार्य, विभाग प्रमुख, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होते. प्राध्यापक डॉक्टर सुनील धनगर यांनी कार्यक्रमाचं संयोजन केलं होतं.
मी Professor Doctor Sanjay B Chordia, Founder President and Chairman, Suryadatta Group of Institute. आज एकवीस जून दोन हजार चोवीस. दरवर्षी एकवीस जूनला आपण आंतरराष्ट्रीय योगा डे सेलिब्रेट करतो आणि सूर्यदत्ताचं एक वैशिष्ट्य आहे, प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळी थीम घेऊन वर्ल्ड रेकॉर्डच्या दिशेने आम्ही आमच्या मुलांना, स्टाफला आणि टीचर्सना, संचालकांना आणि जी मुलं इथं कॉलेजमध्ये सध्या नाही आहेत, इंटर्नशिप्सवर आहेत, त्यांना ऑनलाईनच्या माध्यमातून असे एक विविध वेगळ्या प्रकारचं योगा डे आम्ही सेलिब्रे सेलिब्रेट करतो. तर यावर्षी जी आमची थीम आहे, सूर्यदत्ता योगवारी यात्रा आरोग्यथॉन दोन हजार चोवीस, त्याच्यामध्ये आपण योगासन तर करतच आहोत, त्याचबरोबर आता वारी म्हणजे संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांचं आगमन, पालखीचं आगमन इथे पुण्यामध्ये होत आहे तीस जूनला. तर त्यांना एक स सलाम करण्याकरता वर्षानुवर्ष, शेकडो वर्षाची परंपरा, लाखो वारकरी दरवर्षी ज्या शिस्तबद्ध पद्धतीने वारी घेऊन येतात आणि परत पालखी घेऊन ते जातात. आमचा एक प्रयत्न आहे की या नवीन आमचे जे काय विद्यार्थी विद्यार्थिनी, यू जी, पोस्ट ग्रॅज्युएट, विविध भागातून, महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून, खास करून सराउंडिंग स्टेट्स असेल, छत्तीसगड असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, या भागातून जे विद्यार्थी विद्यार्थिनी येतात त्यांना देखील पालखीचं वैशिष्ट्य कळावं आणि योगाबरोबर व्यायाम देखील व्हावा आणि वारीमध्ये किती डिसिप्लिन आहे. वारी हे एकाग्रता वाढवते, एक तुमचा एक शक्ती वाढवते, कॉन्फिडन्स वाढवते नंतर आरोग्याच्या दृष्टीने आम्ही याच्यामध्ये जत्रा देखील, तर हे आंतरराष्ट्रीय योगा दिनाचं निमित्त साधून आम्ही ऑल इन वन असा चार प्रकारचे ॲक्टिव्हिटीज याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. मी परत एकदा सांगतो, योगासना, वारी आणि वारीला जाताना जे काही वारकरी लोक आनंद घेत असतात, यात्रा यात्रेला जाताना जे काही आरत्या म्हणत असतात आणि त्याच्यावरती पायऱ्या चढाव्या लागतात, तो एक आनंद घेत असतात. अनेक आरोग्यदायी फूड आणि ऑब्झर्विंग सायलेन्स हा पाचवा एलिमेंट आम्ही ॲड केलेला आहे. तर अशा प्रकारचा एक आगळा वेगळा उपक्रम सतत नॉनस्टॉप एकशे वीस मिनिट चालू आहे आणि पंधरा मिनिटांनी सव्वा दहाला बरोबर सुरू केला तर सव्वा बाराला संपणार आहे. आणि बऱ्याचशा वर्ल्ड रेकॉर्ड एजन्सीजना आम्ही याची कल्पना दिलेली आहे. काही त्यांचे प्रतिस्पर्धी ऑनलाईन बघत आहेत, कन्सेप्ट नोट पाठवलेली आहे आणि मला खात्री आहे की कुठल्या ना कुठल्या तरी वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद केली जाईल आणि आमच्या सर्व मुलांकरता, सूर्यदत्ताकरता हे एक मे मेमोरेबल इव्हेंट राहणार आहे. या मेमरीज विद्यार्थी कॅरी करणार आहेत. आम्ही कला आरोग्यम योगासन केलं होतं, तबला आरोग्य योगासन केलं होतं, आम्ही पॅट्रॉटिक सॉंग चोवीस तास म्हणून योगाच्या डे सेलिब्रेट केला होता. आता असे बरेचसे वर्ल्ड रेकॉर्ड सूर्यदत्ताच्या क्रेडिटमध्ये आहे. हा कार्यक्रम झाल्यानंतर मुलांना नाश्ता दिला जाणार आहे आणि नंतर ग्रुप फोटो आम्ही इथं ह्या सूर्यभवनमध्ये घेतलं घेणार आहोत.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.